फुले शोभती हळद म्हणूनी, गुलमोहर साथीला शोभे लाल फुलांनी. गुलमोहर साथीला गुलमोहर साथीला शोभे लाल फुलांनी. निळ्या आकाशी खुलून दिसतो रंग पिवळसर, निळ्या आकाशी खुलून दिसतो रंग पिवळसर. पांडुरक्या जलदावर लाली उठवे मोहर, पांडुरक्या जलदावर लाली उठवे मोहर. गुलमोहर तो उभा बहरुनी जमिनीवरती जमिनीवरती. गुलमोहर तो उभा बहरुनी जमिनीवरती. आकाशातून झुके बहावा त्याच्यावरती, आकाशातून झुके बहावा त्याच्यावरती. रंग प्रीतीचे निसर्गातले फुलून येती, रंग प्रीतीचे निसर्गातले फुलून येती. सहजीवन ते खरे मानवा जणू शिकवीती, सहजीवन ते खरे मानवा जणू शिकवीती. हळदी कुंकुम निसर्गातले दिसते सुंदर.